तर मित्रांनो हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी कौस्तुभ स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कोकणामध्ये लय गरमी होते, त्यामुळे दुपारची घरामध्ये लय हुलाप मारता, म्हणून आम्ही विचार केला आमच्या जरा परड्यात फिराया, बघूया काय ह्या बोलतात काजी बिजी गावतात काय परड्यामध्ये थोडा फार. बघा ही लोकं पण आहेत दोघं जण. चला मग आता व्हिडिओला आपण सुरुवात. परड्यात आता आम्ही इलो, काठी तर आणलं, पण आता काजी तर काय असत नाही आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू काय काजी भेटतात का इथे. हाय करा हाय मयुरी. तर मित्रांनो, हा आपण कालच व्हिडिओ पोस्ट केला आहे आपला जामचा. तर जामला ह्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज नाही पडलेत, पण ठीक आहे, आता आपण परत एकदा व्हिडिओ शूट करूचा. तर आता इथे काजी काय पडलेत ते बघू, शोधूशात आपल्या किती फार गावतात. आणि गरमीमुळे आपल्याला लय वैताग इलो हा, त्यामुळे त्याच्यावरती आपल्याला काहीतरी सोल्युशन शोधण्यासाठी आपण परड्यामध्ये आलो आहे की आपल्याला काहीतरी भेटेल. चला तर मग पिकं काजी बघूया, सोलून दाखव. चला मग आपल्याला पहिलं गावलं काजू. काय बा, ह्याला पण दोन तीन गावले, असे शोधायचे तिथे सुकलेले आहेत. मित्रांनो, परड्यामध्ये आल्या ना मध्ये ना आले ना तर एकच असतं की हे काजी असतात असे सुकान पडतात, त्यामुळे नंतर आपल्या ते सुकू शोधू लागतात. हे बघा आता बाकी असे आता ओले तुमका बोंडूचे काजू हे गावाचे नाही, कारण की हे सगळं पूर्ण सुकल्यासारखे झाले, कारण की आता काजी उलापले सगळे संपले, त्यामुळे आता फक्त तुम्हाला आपल्याला सुकलेले काजूच भेटेल इथे.
हे बऱ्यापैकी आपल्याला काजू सुकलेले भेटले, बघू शकता. हे हे काजी आता पिळलेले नाहीत, हे आधीपासूनचे सुकलेले काजू आहेत सगळे. तर हे हे सगळे काजी आधीपासूनचे सुकलेले आहेत, पूर्णपैकी सुकलेले, त्यामुळे त्यामुळे हे बोंडू पण काही काहींचे राहिले आहेत आणि ते आपण बघू नंतर घरी.
पंधरा दिवसाचे सुकलेले आहेत.
हे एवढे काजू आपल्याला भेटले इकडे. बघू अजून परड्यामध्ये काय करूया.
गेले.
मित्रांनो, खूप अडचणीची वाटा, काटे बिटे आहेत.
दादा, कोणता इला बनता येईल.
मित्रांनो, ह्या साईडला अडचण असल्यामुळे इथे काजीला जास्त येत नाही, पण त्यामुळेच आपल्याला बघा भरपूरपैकी भेटले इथे. असंच असतं मित्रांनो, आपण जर झायकडीत नाही गेलो ना तर तिथले काजू सुकून पडतात सगळे. हे बघू शकता तुम्ही.
हम्म.
ह्याच्यासाठी काय नाही, हे डोळे वाचले आहे का? ह्याचा पण असतो विचार.
हम्म.
मित्रांनो बघा, असे मुळाखाली जर आपण नाही आलो तर काजी सगळे सुकून खाली पडतात. तर इथे बऱ्यापैकी आम्हाला ह्याच्या खाली भेटतात. तर परत एकदा ह्याचा व्हिडिओ काजूचा यायलाच पाहिजे की परड्यामध्ये शोधायचा. हा व्हिडिओ जर अपलोड झाला, चांगले व्ह्यूज पडले तर आपण अजून एकदा व्हिडिओ आणू, कारण की ह्या परड्यांमध्ये आपण जास्त काजू काजी शोधले नाहीत, त्या कारणामुळे काजी सगळे सुकून खाली पडलेले आहेत. मग त्यामुळे आपल्याला जास्त बऱ्यापैकी काजी नाही भेटला. आता आम्ही एकाच परड्याखाली बघितले, आम्हाला बऱ्यापैकी काजी भेटले, तुम्हीच बघू शकता. आणि हे तर नुसते एका झाडाखालचे आहेत. आपण आपला हा सगळा पूर्ण इथून परडा आहे, हा इथे बघू शकता. इथे हे सगळी संपूर्ण झाड आहेत, तिथे वरती पण झाड आहेत. जर आपण सगळ्या मुळांखाली शोधले तर आपल्याला बऱ्यापैकी काजी भेटतील. आणि हे एक चॅलेंज घेणार आहे, चॅलेंज व्हिडिओ घेणार आहे मी. चॅलेंज व्हिडिओ घेणार आहे की आपण सगळ्या परड्याच्या खालचे, म्हणजे सगळ्या मुळाच्या खाली जितके काजू भेटतात आपल्याला परडा साफ करून जेवढे पण भेटतील त्याचं मी तुमच्यासाठी लवकरच व्हिडिओ आणेन मी, जर ह्या व्हिडिओला चांगले व्ह्यूज पडले तर. हे इथे हे मोहर अजून पण आहे, बघू शकता. हे अजून काजू लागतील इथे बऱ्यापैकी. हे इकडे काय आलं मॅडम?
हा.
घेतली.
सकाळपासून.
इथे घे.
हा.
तर मित्रांनो हे बघा, हे हे जे आपल्याला काजी दिसतात हे सगळे सुकलेले काजी होते जे आपण परड्यातून निवडलेत. आणि हे आपण हिरवी फका काढली, ह्याची भाजी करतात. तुम्हाला माहिती आहे काजूची भाजी खूप फेमस असते, याचा पण व्हिडिओ आपण नक्की करूया. तर मित्रांनो हे आपल्याला एवढे काजी गावले, हे वरती ठेवलेली पिशवी होती थोडी म्हणून हे खाल्ले आणि हे खालच्या परड्यामध्ये सुकलेले काजी भेटले. तुम्हाला मी जर बोलले हा व्हिडिओला चांगले व्ह्यूज गेले तर आपण सगळ्या परड्याच्या परड्यांचे मुळं असतात, झाडाच्या मुळाखाली जे काजी सुकलेले असतात ते आपण अख्खा परडा साफ करायचा आणि जेवढे काजी भेटणार ते मी तुम्हाला तेवढे दाखवणार. ते आपण जर चॅलेंज घेतले जर हा व्हिडिओला चांगले व्ह्यूज गेले तर. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.